गोंयच्या वीज गिरायकांनी अठ्ठावीस नोव्हेंबर मेरेन घरांतले वीज मिटर सोयीच्या जाग्यार स्थलांतरीत करचे. मिटराचे बील घेवप शक्य जातले अशे सुवातेर वीज मिटर स्थलांतरीत केले ना जाल्यार विजेची जोडणी तोडटले अशी शिटकावणी वीज खात्यान दिल्या. मुखेल वीज अभियंत्यांनी भौशीक नोटीस जारी केल्या. वीज नियमन आयोगाच्या पांच पुज्य एकशे पंचवीस नेमा प्रमाण वीज मिटर सोयीच्या सुवातेर आसपाक जाय. वीज मिटराची पळोवणी करून रिडींग घेवपाक मिटर रिडराक गैरसोयीचें जावपाक जायना. मिटर पळोवन मिटरा वयलें रिडींग सहज घेवप शक्य जावपाक जाय. वीज मिटरा खातीर योग्य अशी सुवात सोदून दिवपाची जापसालदारकी गिरायकाची आसा. मिटरा वयलें रिडींग घेवप सोंपें जावपा सयत मिटर पावस वा हवामाना सावन सुरक्षीत रावप अशी ती सुवात आसूंक जाय. सुवात निश्चीत केले उपरांत गिरायकान वीज खात्या कडेन अर्ज सादर करपाक जाय. अर्ज करप आवश्यक आशिल्ल्या उपविभागाचो पत्तो विजेच्या बिलाचेर आसा. अठ्ठावीस नोव्हेंबर मेरेन वीज मिटर सुरक्षीत थळाचेर हालयलो ना जाल्यार विजेची जोडणी तोडटले. विजेची जोडणी तोडले उपरांत ती परतून जोडपा खातीर सगळी गरजेची प्रक्रिया पुराय करची पडटली. हाचे खातीर नवीन अर्ज करून हेर प्रक्रिया पुराय करप गरजेचें आसतलें अशें नोटिशेंत स्पश्ट सांगलां.